जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रावळगाव ओंकारनगर येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रावळगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्री भरत आखाडे यांनी भूषवले. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विधिवत दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्नेह मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक यांनी स्वागतपर भाषणात माजी विद्यार्थ्यांच्या यशोगाथा उलगडत त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याची माहिती दिली. या स्नेह मेळाव्यामुळे माजी विद्यार्थी, शिक्षक आणि विद्यमान विद्यार्थ्यांमध्ये एक आत्मीयतेचा व भावनिक दुवा निर्माण झाला. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि माजी विद्यार्थ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून अतिशय उत्तम नियोजनात करण्यात आले. वातावरण उत्साही, आनंदी आणि संस्मरणीय होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री भरत आखाडे, श्री राजेश पटेल, श्री दीपक महाले, श्री अनिल पवार, श्री बापू अहिरे, श्री युवराज पाटील, श्री राजू मोरे, श्री संजय मोरे, श्री नितीन आखाडे, श्री शेवाळे तात्या पाटील, श्री बबन करोडकर, श्री संतोष धिवरे तसेच आहिरे सर, निकम सर, सौ माधुरी दिनेश माळी, सौ कावेरी किरण वाघ, श्रीमती रेखाताई आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी उपस्थित सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आणि भविष्यातील शैक्षणिक कार्यासाठी सहकार्याचे आश्वासन दिले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल उपस्थित सर्वांनी शिक्षक वर्गाचे मनपूर्वक अभिनंदन केले.
पटकन मोरेंना आवाज दिल्याबरोबर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे. स्थानिक इथले असतील, मुलं त्रास देत असतील कोणी आहे, तर अशा पद्धतीने करा. आणि मी ते गाईड देतो की आमच्या वतीने, आमच्या सर्व मित्र मंडळाच्या वतीने किंवा आमच्या सरपंचाच्या वतीने की तुम्हाला या शाळेत कुठली अडचण येणार नाही. तुम्ही असे विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी, माजी विद्यार्थ्यांसाठी, माजी ज्येष्ठ लोकांसाठी तुम्ही या पद्धतीने छोटे आणि कार्यक्रम करत राहा. वेळोवेळी सर्वांचं सहकार्य आहे असे मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि भरत भाऊंना विनंती करतो की जे आजही सरपंच आहेत, जे पण पदावर असतील, त्यांनी ही शाळा आपली शाळा माई बच्चाला जसं तुम्ही सहकार्य करता सतत यांना पण करा आणि ही शाळा आदर्श शाळा ठेवा, एवढं मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपतो.
त्यांनी या ठिकाणी केले आणि म्हणूनच आजचा जो या ठिकाणी कार्यक्रम आहे हा शासनाचा कार्यक्रम आहे. माझी शाळा माझा अभिमान. ज्या शाळेने आपल्याला ज्ञान दिले, ज्या शाळेने आपल्यावर संस्कार केले, अशी शाळा, त्या शाळेचं आपल्यावर आयुष्यभर उपकार आहे. अशा शाळेमध्ये कार्यक्रम करून हे शासनाने एक नवीन धोरण अवलंबलंय की आपल्या शाळेमध्ये गेट टुगेदर घ्यायचंय, कारण आपल्या शाळेतनं जे विद्यार्थी बाहेर गेले, मोठ्या पदावर गेले, उच्च पदावर गेले, त्यांचा सन्मान करणं, त्यांचा सत्कार करणं आणि जे मोठ्या पदावर गेले त्या शाळेचा एक तो अभिमान असतो. म्हणून हे शासनानं माननीय मंत्री महोदय दादासाहेब भुसे शिक्षण मंत्री यांच्या संकल्पनेतनं हा शा पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम चालू केला आहे. अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाला मिळाला आहे. आणि
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.